का रे भाऊ, अरे जळगाव गाडी किती लागेल शे रे भाऊ?
जळगाव जाणं शे का मावशी?
नाही रे बा, माले एरंडोल जाणं शे.
मग मावशी अरे डायरेक्ट जळगाव नका जायच्यात, येर आपला धारणगाव मग उतरी जायच्यात, धारणगाव तीन मग एरंडोल गाडी सापडी, कारण की आई गाडी आता जास ना.
असं शे का? मग दरंगावले उतरी जासू तरी मग एरंडोल गाडी धरलीसू तरी जरा शे ना मग.
हा बरोबर, ती देखा ती गाडी लागेल शे जळगाव धारणगाव मार्गे शे ती, उतरी जायच्यात मग धारणगावले.
हा भाऊ, बरं मग. हा दीदी, आई गाडी अं, जळगाव जायला नाही ना?
हा, ये जळगाव जाते. हा, तुम्हाला कुठं उतरायचंय?
माले का एरंडोल जाणं शे बाई, पण दरगाव मग उतरणं पडी तरी गाड्या भेटीस ना मग एरंडोल जावाले.
असं का? हा, बसून घ्या मग. तिथं धरणगावला उतरून जायचं, तिथून गाड्या भेटून जातील तुम्हाला.
माय माय माय, काय ऊन पडा ना बहीण, एस टी माझ्या असं लाला जीव करा ना बटा. होणार आहे ना कथाच जाऊ नाही गाव नाही गोतर नाही, जीव निसता लाला करा लाग्या म्हणा.
मग आजी घरीच बसायचं ना, कशाला गाव फिरायचं? धरला माणसांनी, म्हाताऱ्या माणसांनी घरीच राहायचं. ऊन किती पडतंय, घरी राहायचं आपलं आपलं.
ओ बहीण, मी बी गाय गाव जावाना मला बी आवडत नाही, पण म्हणा जीच बहीण नांडू लगीन शे तटे जायला नो.
मग मुलांना पाठवून द्यायचं ना, तुम्ही जायचं का एवढ्या उन्हामध्ये? जर काही तब्येत पाणी बिघडली तर?
काय करस, पोरे बी म्हणा बाहेर राहतस, विदेश माशेतच बहीण पोरे. अरे मी ने तुन काका त्याच राहतस, त्यांकरता आमलेच जाणं पडा ना असं.
असं आहे का?
मग बाई, मग मंडळी, कसं वाटणार तुमचे व्हिडिओ कमेंट करीस नक्की सांगा. मी ते बटी गवाते जळगाव एस टी मा धरणगावला उतरी जासू तटे मग एरंडोल रिक्षा नाही ते मग एस टीत धरसू, कारण की आता आपला अर्ध भाडं शे, मग एस टीमात जासू. कशाला रिक्षावर जावा ना, फुल भाडं दिसनी आराम तिनं एस टीवरच जासू. हा ते मी जास मन बाई जीस बहीण गावले तर मग तटे पाऊस नका तसा तुमले सांगसू. तोपर्यंत तुम्ही ना व्हिडिओ पुरा देखल्या आणि कमेंट करीस नाही सांगा व्हिडिओ कसा वाटणार, आणि चॅनलला सबस्क्राईब कर दिजात बरं. तुम्ही व्हिडिओ ते पुरा देखतास पण चॅनलला सबस्क्राईब नाही करा ना, सबस्क्राईब बी करी द्या बरं. मग व्हिडिओ पुरा देखा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं मग जय khandesh.